तर एकीकडे निवडणुकांचा पारहा चढत असताना दुसरीकडे solapur च्या अक्कलकोट तालुक्यात मात्र निवडणुकीवर बहिष्कार टाकण्यासाठी ग्रामस्थांनी एल्गार पुकारलाय. काय नेमकी यामागची कारणं पाहूयात. solapur च्या अक्कलकोट तालुक्यातील अठ्ठावीस गावात सध्या दुष्काळी परिस्थिती असल्यानं पाणीबाणी सुरू आहे. उजनी धरणातनं पाणी सोडलं जात असलं तरी ते शहरापर्यंत पोहोचतं. अक्कलकोटच्या अठ्ठावीस गावात पाण्याचा थेंबही पोहोचत नाही. हेळी आळगीचा बंधारा गावात असून तिथपर्यंत पाणी न पोहोचल्यानं गावांमध्ये दुष्काळ पसरलाय. दरम्यान एकूण परिस्थितीवर ग्रामस्थ आक्रमक होताना दिसत आहेत. येत्या तीन दिवसात पाण्याच्या प्रश्नावर तोडगा न काढल्यास लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय या अठ्ठावीस गावातील सरपंचांनी आणि ग्रामस्थांनी घेतलाय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.